私が、や猫さんはそう、やなたに見たのに、私、その時点、悪くも尚さい。やじがとも言ってた。悪くも尚さないと、一緒にる。あそこはああいう人だかね。 ते त्यांना तोंड आहे लहान वर्षातल्या साखर उद्योगाला हातभार देणारे त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे हा विचारला तर मीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फाटणार न सोसणार अतिशय चमत्कारी कशा करतात त्या तरुण सरकारची हत्या झाली पंधरा वर्ष लोकांच्या माथी मिळालं त्या सदा व्यवस्थेचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्याची निवड झाली त्याचा अर्थ

कुणाला मारून दिली आणि त्याच्याबद्दलची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर व्यक्तिगत येतं व्यक्तिगत आणि शेवटी तो हल्ला हात्य भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद रा केद्र सरक लोकसे अधिवेशन कल ठही गेन चार ॾिसी वठो ट्रेन प्रतिनि जी अची शंके अची ऐं जेके त ख़दान महाराष्ट्र धरो ग्रामांतर भेटी न स्वतः प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या स्वतःचा आग्रह वेदन सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने देशाच्या लोकसभेमध्ये मांडला त्यांचं भाषण मी ऐकत होतो मी काही त्यांच्या नाही आहे पण ऐकत होतो सव समागलं ते जे काही सांगणं सुद्धा ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललंय अशा प्रकारचे भाषण नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं मानायला हवंय तिथं मानलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सुर याच्या खौलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले व तो टेलिफोनवर असेल आणखी कसं असेल ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खौलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा आग्रह सगळ्या सरकारस वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे केला नाही अन्याय होतोय अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुधीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयंके काही बोलले आणखी काही लोक होले एक याच्या लोकप्रतिनिधी शेजारच्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिने हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिलीत त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली तर गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्या तिर्फणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की जोर फळे याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सूस्थान याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिकवायचा आहे आणि तेही तातडीने मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे तिच्या वकील मंडळीने दे, लेखी निवेदन दिलं वकील निवेदन जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतः घ्यायला तयार तुम्हाला त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना अजून अनेक लोक तुमच्या हितगिंत म्हणून या हस्ताकडं गावकऱ्यांच्या आणि या भाग आहे मी एवढंच तोरण सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या तो लाव करा याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुरण खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही पालन संपून पोचो आणि आज इथं आलो त्याचं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न सोबणार आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि ही स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलीला आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा उत्तीला फार उंची मुलींच्यासाठी त्याची सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं फुल शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळू एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वर्चंड सारखे वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलंय जे झाले ते तर आपण करत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे दूर करू एवढंच हे सगळ्यांना सांगतो राज्य सरकार ¿Quién les